दर्शनासाठी साई मंदिरात येणाऱ्या प्रत्येक भाविकाचं रजिस्ट्रेशन झालं पाहिजे. Tirupati balaji ला जो नियम आहे तोच नियम Shirdi ला लागू झाला पाहिजे. सुरक्षेच्या दृष्टीनं प्रत्येक भाविकाचं रजिस्ट्रेशन बंधनकारक करा, अशी मागणी ही भाजपचे माजी खासदार Sujay vikhe यांनी साईबाबा संस्थानाकडे केली आहे. Sai sansthan कर्मचारी सोसायटीच्या दिवाळी शिधा वाटपाच्या कार्यक्रमामध्ये संस्थानच्या अधिकाऱ्यांकडे विखेंनी ही मागणी केली आहे. काही दिवसांपूर्वी मंदिर प्रमुखावरती महिला भाविकाकडून भेटवस्तू स्वीकारल्याचा आरोप करण्यात आला होता. या बाबतीमध्ये तक्रार दाखल होऊन अनेक दिवस उलटले, मात्र साई संस्थानला आणि पोलिसांना जबाब नोंदवण्यासाठी संबंधित महिलेचा शोध हा लागलेला नाही. हाच धागा पकडून Sujay vikhe यांनी साई मंदिरामध्ये येणाऱ्या प्रत्येक भाविकाचं रजिस्ट्रेशन होणं हे गरजेचं असल्याचं म्हटलंय.
संस्थांमध्ये येणारा प्रत्येक भावाचं भाविकाचं रजिस्ट्रेशन झालंच पाहिजे, नाहीतर यापुढे कोणी बॉम्ब ठेवून जाईल, आपण शोधत बसू. मग सीसीटीव्हीवर तर दिसतोय, पण हा कोण आहे हेच आपल्याला सापडत नाही. हे मान्य करता गेले तुम्ही? कामाख्या मंदिरासारख्या डोंगरावर गुवाहाटीमध्ये देखील मंदिरामध्ये जाणाऱ्या माणसाचं रजिस्ट्रेशन होतं. आडिकर साहेब, त्यांच्याकडे तर पाच रुपये सुद्धा नाही.